निंबी येथील बावीस वर्षीय तरुण विहिरीत घसरून पडल्याने तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. काल दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळच्या सुमारास निंबी येथील एक तरुण शेतात कामाकरिता गेला असता तो विहिरीत घसरून पडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना उघडकीस आली आहे. महत्वाचे म्हणजे अगदी तीन दिवस अगोदर निंबी येथीलच एकवीस वर्षीय महेश श्याम नरोटे या तरुणाचा मृतदेह निंबी येथीलच एका विहिरीत आढळून आला होता. पोलीस सूत्रांमार्फत त्याने आत्महत्या केली असल्याची माहिती सांगण्यात आली. प्राथमिक माहिती अशी की दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडेनऊ वाजताच्या सुमारास निंबी येथील रहिवासी विशाल संजय मस्के वय बावीस वर्ष हा त्याच्या शेतात कामाकरिता गेला असता अचानकपणे तो विहिरीत घसरून पडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटना ही तेथील उपस्थित लोकांना माहिती होईपर्यंत खूप वेळ झाला होता. शेवटी विशाल याच्या मृतदेहास विहिरीतून बाहेर काढले व त्यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. काही वेळेच्या अंतराने शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला. विशालचा मृत्यू विहिरीत घसरून पडल्याने झाला असल्याची प्राथमिक माहिती गावातीलच व्यक्तींमार्फत मिळाली आहे. सदर घटनेने मस्के कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून तरुण मुलाचा असा अपघाती मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.